करजगी तालुका जत इथं बालिकेवर झालेल्या अत्याचार व खुनाच्या बाबतीत तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाच्या मागणीचं निवेदन माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना माजी नगरसेविका व माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या निवेदनात म्हटलंय की जत तालुक्यातील करजगी इथं अवघ्या चार वर्षीय निष्पाप बालिकेवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना निंदनीय व भयंकर चीड आणणारी आहे. हा भयंकर प्रकार माणुसकीला काळीमा फासणारा असून या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. समाजातील अशा विकृत प्रवृत्ती दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या. शासनानं या घटनेचा फास्ट ट्रॅक कोर्टात तपास करून अशा नराधमांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. तरी जलद गतीनं कारवाई करून पीडित कुटुंबास न्याय मिळावा, जेणेकरून येणाऱ्या काळात या घटनांना आळा बसेल. शासनानं या बाबीची गांभीर्यानं दखल घ्यावी. यावेळी अस्मिता सलगर, त्याचबरोबर माधुरी वसगडेकर, शैलजाताई कोळी, स्वाती सुतार, गीताताई पवार, साधनाताई जाधव, वैशालीताई शेळके, प्रीती काळे व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जत तालुक्यामध्ये करजगी गावामध्ये पांडुरंग कळी ह्या नराधमाने एका चार वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिला जिभे मारून पोत्यात भरून एका पेटीत त्याच्या स्वतःच्याच घरामध्ये ठेवलं आणि अशी क्रूर घटना, अपमानास्पद घटना घडलेली आहे की त्याचा आम्ही सर्व महिला ह्या बेटी बचाव बेटी पढावच्या वतीनं सर्व महिला निषेध करीत आहोत. आणि आज आम्ही एस पी साहेबांना त्या बेटी बचाव आणि बेटी पढाव ह्या टीमच्या वतीनं प पत्र दिलेलं आहे. या नराधमाने दोन हजार एक दोन हजार सोळा रोजी एका एका अल्पवयीन मुलीवरती विनयभंग केल्याचा त्याच्यावरती गुन्हा आहे आणि तीन वर्ष तो शिक्षा भोगून आलेला आहे. तरीही तरीही त्या माणसानं इतकं घृणास्पद हे कृत्य केलेलं आहे, ऐकलं तरी असं अंगावर काटे येतात. तर ह्या माणसाला जग जगण्याचा काही अधिकार नाही आणि समाजामध्ये फिरण्याचाही काही अधिकार नाही. कारण अशा व्यक्तींना जर सजा नाही झाली तर बाकीचेही अशा प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर असे असे गुन्हे करायला धजावणार नाहीत. तरी ह्या व्यक्तीला, ह्या नराधमाला लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करून ह्याला फाशी दे द्यावी अशी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं आणि बेटी बचाव बेटी पढावच्या या टीमच्या वतीनं आम्ही सर्व महिला मागणी करतो आहे. आणि आम्ही तसं लेटर एस पी साहेबांनाही दिलेलं आहे आणि आम्ही ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनाही आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना पण आम्ही हे पत्र आम्ही पाठवणार आहोत. तरी याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या नराधमाला फाशी व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.